मित्रांनो, बिग बॉसचा गेम जसे जसे दिवस जात आहे तसा तसा टफ अँड टफच होत चाललेला आहे. कंटेस्टंट इतके स्ट्रॉंग झालेत की बिग बॉसला पण कन्फ्युजन होत आहे आता की कोणाला बाहेर काढायचं आणि कोणाला घराच्या आत ठेवायचं. तर मित्रांनो, बिग बॉस सीझन 5चीच एक न्यूज घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहोत. तर मित्रांनो, तुम्ही ह्या आठवड्यात बघत असता की बिग बॉसचा गेम इतका टफ झाला. पहिल्यांदा टीम ए टीम बी वर दादागिरी करायची, जशी इंग्रज भारतीयांवर दादागिरी करायची ना, तशी टीम ए टीम बी वर दादागिरी करत होती. पण मित्रांनो, आता टीम बीनी या आठवड्यापासून जशी उत्तर द्यायला लागली आहे, जी भांडायला लागली आहे आणि टीम एला टीम बी इतकं इरिटेट करते. इकडे टीम बी मस्त जोक करते, सगळं करते, टीम ए सोबत भांडते, टीम ए आपले इरिटेट होतात आणि टीम बी परत मस्त आपले जोक बिक मारत निवांत राहतात. तर मित्रांनो, टीम एच्या अरबाजला हे लक्षात आलं आणि तो छोटा पुढारी सोबत बोलत असताना असा बोलला की यांची खरी मास्टरमाइंड अंकिता आहे, कारण की अंकिता इतकी हुशार पोरगी आहे, अंकितानी बरोबर यांना लाईनीवर लावलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला अरबाज हा अंकिताची तारीफ करताना बिग बॉसमध्ये दिसत आहे. तर मित्रांनो, हे सगळं ऐकलं निकीने आणि जान्हवीने आणि त्या दोघींना इतका अरबाजचा राग आला की त्या अरबाजसोबत जोरजोरात भांडायला लागल्या आणि त्या म्हणायला लागल्या की तू तिच्याबद्दल चांगला बोललाच कस काय. तर त्यावर अरबाज बोलला की तिच्या स्ट्रॅटेजीबद्दल मी चांगलं बोललो, तिच्याबद्दल मी चांगलं बोललो नाही. तर मित्रांनो, हे सगळं चालू असताना ह्या तिघातच इतके वाद पेटले की तिकडे बिचाऱ्या अंकिताला काहीच माहीत नव्हतं की यांचं काय चाललंय आणि काय नाही. अंकिता मस्त तिकडे जोक मारत बसली होती आणि तिघच एकमेकांसोबत भांडत बसली. तर मित्रांनो, हा एक किस्सा बिग बॉसमध्ये तुम्हाला येत्या काही एपिसोडमध्ये बघायला भेटणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता बिग बॉसचा हा गेम इतका टफ झालेला आहे आणि टीम बी इतकी टफ झालेली आहे, तर टीम बी पुढं पण असंच खेळू शकेल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.